मित्रांनो बघा, तंदुरी चाय कधी पिली का? धरणातून पाणी बंद केल्यावरती अशी दिसते. मित्रांनो, आज आपण खडकवासला धरणाला आलेलो आहे. खडकवासला धरण पूर्ण भरलेलं आहे. शनिवार रविवार खूप गर्दी असते. आता आपण चौपाटीचं पूर्ण माहिती घेऊ. तर चला आपण धरण पण बघू, चौपाटी पण बघू. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघता पण व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओला सबस्क्राईब पण करा. चला आपण आता चौपाटी बघू.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहत आहे Suresh vlog Marathi. मित्रांनो, आपल्या सबस्क्रायबर बेस आता हजारापर्यंत येत आहे, तर तुमच्या सगळ्या मदतीने, तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टने 1000 सबस्क्रायबर पूर्ण करतोय. तर आपण आता खडकवासला धरण बघायला आलोय. खडकवासला धरण हे 2.5 TMC Sinhagad road वरती Pune शहरापासून 30 किलोमीटर अंतरावरती एक खडकवासला धरण आहे. Pune शहराच्या सगळ्यात जवळच धरण आहे. पुण्याची पिण्याच्या पाण्याची सोय या धरणातून होते. या धरणाच्या पाठीमागे अजून 3 धरण आहेत, टेमघर, वरसगाव आणि पानशेत धरण. आता आपण हे चौपाटी बघतोय. चौपाटीमध्ये जवळ कमीत कमी 200 ते 300 तुम्हाला हे स्टॉल बघायला मिळतील. आणि आपण इथे मकाचे कणीस, पावसाळ्यात चहा, भजी आणि उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम गोळा खाऊ शकतो. इथे भेळीची दुकान आहे. फक्त इथं येताना असं मित्रांनो स्वतःची गाडी घेऊन यायचे का, इथून आपण सिंहगडला आपण जाऊ शकतो आणि धरणांना पानशेत धरणाकडे पण जाऊ शकतो. तर स्वतःची गाडी असेल तर बेटर. धरण हे 100% भरलेले आहे, त्यामुळं खाली उतरायला परमिशन नाही. मी बाहेरून आपण व्हिडिओ शूटिंग करतो. तुम्ही बघू शकता हे धरणाचे पाऊस चालू होता त्यावेळी.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओच्या डाव्या साईडला आय बटनवरती व्हिडिओची प्लेलिस्ट दिलेली आहे, चॅनलच्या व्हिडिओची प्लेलिस्ट दिलेली आहे. इथे पण आपण Pune शहरातील आणि इतर प्रसिद्ध तुम्ही ठिकाणे पाहू शकता, व्हिडिओची ठिकाणे पाहू शकता. आणि दुसरे व्हिडिओचे शेवट दोन प्रसिद्ध ठिकाणांचे व्हिडिओ तुम्हाला एंड स्क्रीनला बघायला मिळतील, ते पण आपण व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, आपण व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, कमेंट्स करत नाही. कमेंट्स केल्यामुळे पण मला समजते की माझं पुढे दुरुस्त करणे पाहिजे. तर तुम्ही मित्रांनो कमेंट्स पण करत जा. बघा, इथं घोड्या सफारी पण आहे आपल्याला, आणि इथे असे स्पॉट आहे तिथं तुम्ही जाऊन फोटो काढू शकता, धरणाच्या जवळ जाऊन फोटो काढू शकता. खूप निसर्गरम्य ठिकाण. मित्रांनो, आपण खडकवासला धरणापाशी आल्यानंतर खडकवासला धरणापासून आपल्याला सिंहगड किल्ला हे धरणापासून साधारणतः 20 किलोमीटर अंतरावरती आपल्याला सिंहगड किल्ला, जिथे तानाजी मालुसरे यांचा पराक्रम झाला तो सिंहगड किल्ला आपण जाऊ शकतो. आणि दुसरे डोणजे गावापासून आपण 22 किलोमीटर अंतरावरती वरसगाव धरण आणि त्याच्या शेजारी आपण पानशेत धरण, हे दोन धरणं आपण पाहू शकतो. खडकवासला धरणापासून 25 किलोमीटर अंतरावरती आपल्याला हे दोन धरणं मिळते. सिंहगड किल्ला 20 किलोमीटर अंतरावरती. तर तुम्ही खडकवासला धरणाबरोबर हे तीन पर्यटन स्थळे पण आपण करू शकतो.
मित्रांनो बघा, तंदुरी चाय कधी पिली का? तंदुरी चाय.
तंदुरी चाय बघा तुम्ही, हे मडकं गरम करून त्याच्यामध्ये चाय ओतून हे केलं जातं आणि आपल्याला मातीच्या भांड्यामध्ये चहा दिला जातो. आणि हे वन टाइम यूजचं भांडे एकदा वापरलं की हे फेकून दिलं जाते. मित्रांनो, तुम्ही तंदुरी चाय पिलाय का? आणि तंदुरी चाय कसा असतो हे पाहण्यासाठी तुम्ही आवर्जून खडकवासला धरणाला भेट द्या. बघा, यूज अँड थ्रोचे मडके ग्लास, मातीचे ग्लास, मातीच्या ग्लासमध्ये चहा दिला जातो. हे मतीबंधूंचं आहे खडकवासला क्लोज धरणापाशी मतीबंधू तंदुरी चहा. आपल्याला चौपाटीला भेट द्यायची असेल तर शक्यतो शनिवार रविवारी या, स्वतःची गाडी घेऊन या, एक आपल्याला 2-3 स्पॉट करता येतील. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला तर मित्रांना ते आपल्या शेअर करा, जेणेकरून आपल्या मित्रांना आपल्याला माहिती मिळेल खडकवासला धरणाची. हे व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलची प्लेलिस्ट पण चेक करा, ती पण पहा. त्याच्यामध्ये आपण 130 वरती व्हिडिओ आपण Pune शहराच्या पर्यटनाचे दिलेले.
आपल्या खडकवासला धरण कसं वाटलं कमेंट्स करून सांगा. आणि एकदा आवर्जून पावसाळ्यात भेट द्या. जवळचे ठिकाणे आपल्याला बघायला मिळतात खडकवासला, सिंहगड, पानशेत धरण आणि वरसगाव धरण. आपण हे धरणं पाहू शकतो आणि गडावरती पण जाऊ शकतो. चौपाटी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.